आप देख रहे हैं times twenty four news.
गणेशोत्सवानिमित्त प्राध्यापक चिंचखेडकर यांनी साकारली गणिताची प्रयोगशाळा व नामगिरी देवीचा देखावा. विजयादशमीपर्यंत चालणारी प्रदर्शनी विनामूल्य व सर्वांसाठी खुली. डॉक्टर आशिष तिवारी, कार्यकारी संपादक, जालना जिल्हा. गणेशोत्सव म्हटले की भव्य सजावट, देखावे आणि सांस्कृतिक उपक्रम अपेक्षित असतात. मात्र प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर गेल्या एकवीस वर्षापासून अखंडपणे देखाव्याच्या माध्यमातून टाकाऊ वस्तू आणि पर्यावरणपूरक साहित्यापासून निर्जीव देखावे सादर करण्याची परंपरा जपत आले आहेत. यंदा प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर यांनी गणित व संस्कृतीचा अद्भुत मेळ साधत गणित प्रयोगशाळा उभारली असून त्यासोबतच तामिळनाडूतील सुप्रसिद्ध नामगिरी देवीचा देखावाही प्रेक्षकांचे डोळे दिपवणारा ठरत आहे. ही प्रदर्शनी विजयादशमीपर्यंत दररोज सकाळी नऊ ते रात्री दहा वाजेपर्यंत सर्वांसाठी विनामूल्य खुली आहे. सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रम राबवणारे प्राध्यापक चिंचखेडकर दरवर्षी गणेशोत्सवात हरी ओमनगरमधील निवासस्थानी गणेशोत्सव ते विजयादशमीपर्यंत प्रदर्शनी लावतात. यंदा गणितातील गूढ संकल्पना जनमानसात पोहोचवण्यासाठी एका आगळ्या प्रयोगशाळेच्या माध्यमातून ते नवा प्रयोग घेऊन आले आहेत. या प्रयोगशाळेत जवळपास शंभरहून अधिक वर्किंग मॉडेल्स साकारले असून गणितातील मूलभूत संकल्पना, सूत्रे आणि समीकरणे अगदी सोप्या, रंजक व गमतीशीर पद्धतीने सादर करण्यात आली आहेत. या प्रयोगशाळेतील विशेष आकर्षण म्हणजे जगप्रसिद्ध गणितज्ञांचे भव्य मूर्तिरूप चरित्र. यात श्रीनिवास रामानुजन, आर्किमिडीज, महावीराचार्य, नेपियर, स्वामी भारती कृष्ण तीर्थ, पायथागोरस, भास्कराचार्य द्वितीय, कार्ल गॉस, अपोलोनियस, युक्लिड, श्रीधराचार्य, बोधान, प्रशांत चंद्र महालनोबिस यांसारख्या भारतीय व परदेशी दिग्गज गणितज्ञांचे कार्य प्रभावीपणे उभे करण्यात आले आहे. गणिताची भीती विद्यार्थ्यांच्या मनातून घालवून त्यांच्या मनात या विषयाविषयी आकर्षण निर्माण करणे हा या प्रदर्शनामागील मुख्य उद्देश आहे. त्याचबरोबर महान गणितज्ञांच्या कार्याचा गौरव करून त्यांची प्रेरणादायी माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचवणे हेही ध्येय प्राध्यापक चिंचखेडकर यांनी ठेवले आहे. विशेष म्हणजे रामानुजन यांना स्वप्नातून गणिती सूत्रे सुचवणारी तामिळनाडूतील नामगिरी देवीचा देखावाही या उपक्रमाचे वैशिष्ट्य ठरत आहे. गणिताचा वैज्ञानिक गाभा आणि आध्यात्मिकतेचा संगम यातून अधोरेखित होत असल्याचे प्रेक्षकांना अनुभवास येत आहे. गेल्या वर्षी त्यांनी विज्ञान प्रदर्शनाद्वारे विद्यार्थ्यांमध्ये विज्ञानाची आवड निर्माण केली होती, तर यंदा गणिताचे अप्रतिम विश्व उलगडून दाखवले आहे. गणितप्रेमी विद्यार्थी व पालकांनी अवश्य भेट द्यावी, असे आवाहन प्राध्यापक चिंचखेडकर यांनी केले आहे. नामगिरी देवी ही गणित आणि अध्यात्माचा सेतू. गणित हा विषय बहुतेक विद्यार्थ्यांना भीतीदायक वाटतो, पण गणित हे प्रत्यक्षात आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे. गणेशोत्सवासारख्या उत्सवाच्या निमित्ताने जर आपण मुलांसमोर गणित अगदी सोप्या, रंजक व प्रात्यक्षिक स्वरूपात मांडले, तर त्यांची दृष्टी बदलू शकते, हा माझा विश्वास आहे.
याच उद्देशाने गणित प्रयोगशाळा साकारली. या प्रयोगशाळेतून विद्यार्थ्यांना गणितातली गंमत आणि उपयुक्तता दोन्ही समजावून सांगायची आहे. रामानुजन यांना स्वप्नातून सूत्रे सुचवणारी नामगिरी देवी ही गणित आणि अध्यात्म यांचा सेतू आहे. हा देखावा साकारताना मी हेच अधोरेखित करायचा प्रयत्न केला की ज्ञान आणि श्रद्धा यांचा संगम झाल्यावरच खरी प्रेरणा निर्माण होते. या प्रदर्शनातून विद्यार्थ्यांमध्ये गणिताची आवड, जिज्ञासा आणि अभिमान निर्माण व्हावा, हीच माझी खरी इच्छा असल्याचे प्राध्यापक श्रीकांत चिंचखेडकर म्हणाले.